आज या चांगल्या निमित्त तुम्ही सर्वांनी मला इथं प्रेमाने आणि आदराने बोलवलं आणि माझ्या हस्ते जे काय मंत्री पूजा करण्याची संधी मला दिली त्याबद्दल मी तुमचे माजी समिती कमिटी सर्व मंडळ सगळे सर्व सभासद आणि सर्व त्याचे नेते मंडळ या सर्वांचं मी एक अभिनंदन करतो आणि आता हो बोलण्यासारखं ह्या मंचावर तो माझ्या काहीच नाही आहे आणि जे काही बोलायचं आहे त्याचा मंच लवकरच होणार आहे तर आपण एवढंच बोलू त्याची मंजावी पावले आणि नाटळ्याच्या माती हनी का हनुकाठी आपली अशी ही मराठा समाजाची जी वृत्ती आहे ती आपण अशीच ठेवली पाहिजे आम्ही मोडेल पण झुकणार नाही आपली ही वृत्ती आपण अशी ठेवणार आणि आंबेगाव तालुक्याला आंबेगाव तालुक्याच्या हक्कासाठी जिथं तिथं आपल्याला काय करता येईल ते खालीचा वाटा आपण हा नक्कीच देत राहणार एवढं बोलतो धन्यवाद तुमचा फ्लॅट घर बंगला व्यापारी गाडे दुकान जागा शेतजमीन प्लॉट विकायचे आहेत का विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीज ची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न